तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आज इलो असो कोकण हेरिटेज म्हणजे गजानन काकांचा ह्या कोकण हेरिटेज असा पस्तीस एकरची जागा असा, माड वगैरे खूप मस्त आहे, वातावरण तुम्ही बघू शकताय, रवाची सोय राहण्याची सोय सगळी असा.
काय येता?
आणि आज आम्ही इतके खुश झालो कारण आज कोण नव्हतो, आज तीन साडेतीन वाजले, पूर्ण स्विमिंग पूल आता आपला असा तुम्ही बघू शकताय पाठीमागे किती सुंदर वातावरण आहे. आणि असा आता पूर्ण एक लकी टाइम होतो म्हणजे आता आजच क्लीन केला पूर्ण या स्विमिंग पूल, तुम्ही बघू शकताय पाठी. तुमका आता थोड्या वेळात मी बराच काय काय दाखवतोय. आधी पाण्यात वगैरे उतरान घेतो, कपडे बदलतात आमचे सगळे पलटण बघू शकताय तुम्ही. तुमका जर मंडळी येऊचं असतं तर कुडाळसून जो पावशीच्या खालसून जो ह्या ब्रिज आहे त्या ब्रिज मार्गे तुम्ही सरळ येलाय कोकण हेरिटेजमध्ये तुम्ही जाऊ शकताय. मॅपमध्ये टाकलंय ना तुळसुली गावात ह्या कोकण हेरिटेज ह्या रिसॉर्ट असा आणि रिसॉर्ट अगदी खूप सुंदर आहे. बाजूक तुम्ही पाठीमागे बघू शकताय नदी वगैरे असा, रवाची पण सोय वगैरे असा आणि तुमका जेवणाची सोय पण आहे, काकांचं हॉटेल पण आहे. आणि तुमका आता आपण उतारूया आणि त्याच्यानंतर आपण तुमका मी दाखवतोय कशा प्रकारे. तर कपडे वगैरे बदलूची पण सोय बरी आहे. आणि कोण नसल्या ना तुम्ही कॉल करून या, काकांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. कॉल करून येल्यानंतर तुमका कसा बरा भेटतात, म्हणजे तुमका बड्डे सेलिब्रेशन करूचा असतात, गेट टुगेदर करूचा असतात तर तुम्ही हय येऊ शकताय. लग्न वगैरे भरपूर अटेंड करतात इकडे, तुम्ही बघू शकताय मंडप वगैरे घातला. तर आता दोन तीन आता पाण्यात उडी मारतोय, शॉट घेऊया आणि मस्तपैकी आनंद घेऊया कोकण हेरिटेजचो, या स्विमिंग पूलचो. निसर्गरम्य वातावरण असलेल्या या कोकण हेरिटेज नक्की तुम्ही भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुमका दाखवते आधी आधी पाण्यात
कशी मारतो
चल चल मार मार चल.
पाय लागता बघ. हा चल, असं खाली गेलं खाली असं मोबाईल घालायचंय. पाणी अंडरग्राऊंड घेऊ, अंडर वॉटर.
हा? अरे मार अशी असं हात पुढे घाल अशी.
मार मार.
ते गोवा गेला ना.
Konkancha Manish समाप्त झाले. The end.
लागतं पाय, लागतं पाय.
काय वाटला? चल बाहेर ये, घरात जाऊया.
जमत ना पाय पाय.
पाण्यात घातलं चालता मायो. हा स्टार्ट रेडी. हा ओके, नेक्स्ट नेक्स्ट.
तर सिद्धेश आता आपलं उडी मारता.
काय?
होय खतरनाक.
होय रे, दिसणार नाही. झुम मार, झुम मार.
सिद्धेश कसा वाटला पहिलं उडी मारून? बघू शकताय बंटी आणि असा
One four.
Mobile I P sixty nine ना तरी पण भीती वाटतं फोनात पाणी. ह्याचा आयफोन हा तरी पण बुडा बघणार नाही तो. साहिल असे लांबचे शॉट घे मध्ये. आता जरा पाणी मंडळी वाढलेला असा होय, नाही म्हटलं तरी सिद्धेशची सहा फूट साडेसहा फूट उंची तरी असेल तर ती. <laughs> बघू शकताय खूप मजा येता, कोण नसताना खूप मजा येता. मंडळी तुम्ही बघू शकता सिद्धेश आता एका सूर मारूक शिकयता श्रेयशाक. चुकीचा चुकीचा मारलेली हा गाईड बरोबर नाही आमचो. ह्याच्या गाईडलाईन्स ते जाऊ नको. आता फुप्पो येता साहिल हो मरे. आता फुप्पो दाखयता आहे का. सिद्धेश फेल गेलो, बरोबर नाही गायडन्स. हा एका म्हणतात सूर मारला. ए नाक किती दाबतो शेवटी, शेवटी नाकात जातालाच पाणी. कडक कडक. बघू शकताय हे आता हे स्टे करूचे रूम असत थोडे, ए सी नॉन ए सी भरपूर. आणि पस्तीस एकरची ही जागा असा पूर्ण तुम्ही बघताय पाठीपर्यंत असा गेट टुगेदर वगैरे सगळा करतं. आणि हॉटेल पण हा समोर तुमका दाखवतोय, मागच्या वेळी केलेले व्हिडिओ मी. असं ह्या ह्या समोर ह्या हॉटेल असा त्यांचा, आणि चाय नाश्ता भजी वगैरे सगळा मिळता.
तुम्ही बघताय ह्या.
तर मंडळी आता आमचं पोहन वगैरे झालेलं असा स्विमिंग पूलमध्ये. तर ह्या आज गर्दी कोण नाही होती त्यामुळे बरा वाटला. तर सगळ्यांनी आता कपडे बिपडे बदलले, कपडे बदलूची जागा पण त्यातल्या त्यात बरी असा कोकण हेरिटेजमध्ये. पाठी बघू शकताय बरेच जण असत पोहतात. तर आता आम्ही जातो घराक. व्हिडिओ जर आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशात कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.